कसे रे कसे रे देवा ऐसे कसे रे,
तुझला डोळे नसे श्री जिंदगी ओ देवा कसे रे देवा असे कसे रे.
हे तुझला डोळे नसे रे श्री भारत जिंदगी मी ओ जेवाऊ कसे रे कसे रे देवा ऐसे कसे.
तुझला डोळे नसे श्री जिंदगी ओ देवा कसे रे देवा असे कसे.
परमेश्वरा काही असो आपलं दुःख लपवलं पाहिजे. पत्नी सोबत बोलतो. कारभार गा कारभारने म्हटलं माझे नावाचे नारी, कारभारने गा नारी, कारभारने अरे कारभारने कारभारने घरी आहे का?
दुःख मी सांगू कोणा देवा तुझ्या विना गाय, दुःख मी सांगू कोणा देवा तुझ्या विना गाय, दुःख मी सांगू कोणा देवा तुझ्या विना गाय, दुःख मी सांगू कोणा, हो दुःख मी सांगू कोणा, दुःख मी सांगू कोणा, दुःख मी सांगू कोणा, दुःख मी सांगू कोणा, हो दुःख मी सांगू कोणा, दुःख मी सांगू कोणा. परमेश्वरा, कोणत्याच तुझ्या नियमाला चुकली नाही रे मी. मला वाटत नव्हतं नव्यानं एकदा म्हणता दोनदा लग्न करून दिलं. पहिला पती त्या परीने मिळाला, पण आता दुसऱ्याच्या घरी आली, त्याच्या घरी मला मूल संतान होऊ दिलं नाही आणि नित्याच्या सवतीच्या मुलावर मला अख्खं जीवन करावं लागेल. काय करू परमेश्वरा, मला तर असं वाटत नाही, पण काय करू. शेवटी म्हणतात ना की सवतीचे मुलं कधी आपले होत नाही, पण काय का असो त्याला कुरवाडलं तर ते आपलेही होतील. देवा तुझ्या विना गाय सांगू मी दुःख कोणा, देवा तुझ्या विना सांगू मी दुःख कोणा. कारभारी रायाजी नाथ राया, मला कशाला यावं दिलं रायावा.
कारभाराने तुला अशासाठी आवाज दिला, तुला माहीतच आहे आपल्या इथे दोन मुलं आहेत ग, परंतु काय आपलं नशीब फुटकं आहे. सतरा वर्षाची माझी मुलगी झाली तरी पण आंधळीची आंधळी आहे, मुलगा आहे पण बह्याड आहे. मला असं वाटतंय तुझ्या माझ्या या दोनशे रुपया रोजीमध्ये या मुलाचं संगोपन होत नाही, आणि म्हणून मी तुला हे विचार सांगण्यासाठी बोलावलं. कुण्यातरी शहरात जावं, कुणाची गुलामगिरी नोकरी करावी, पाच पन्नास हजार रुपये जमवावे आणि मुलाला मेडिकल मध्ये नेऊन त्यांना दुरुस्त करावं. आणि हे विचार तुला सांगण्यासाठी मी तुला बोलवलं आहे.
तुमचे विचार तुम्ही
नजर बघतो ना, काय कमी दिलं मग मी तुला कमी पडू दिलं ग? तू माझ्यावरती नाराज आहे?
नाही हो. गोष्ट एका गोष्टीची खंत मला वाटते
कशाची ग?
की एखाद्या बोरवेलवर गेली, एखाद्या विहिरीवर गेली तर माझे मुलांना म्हणतात, माझ्या सवतीचे मुलं म्हणतात मला वांजोटी शिवाय बोलत नाही हो. केवढं माझं मोठं दुर्दैव असेल, केवळ माझे दुःख असतील हो.
मी तुझी भाषा समजतो. कारभार नाही, लोकांनी वांजुटी म्हटलं म्हणून तू वांजुटी आहे का? अगं मी तुझा विचार घेऊन या मुलाचं संगोपन होणार नाही आणि म्हणून मी तुझा गर्भपात केला. जाणून बुजून मी तुला मुलं होऊ दिलं नाही. आणि लोकांना काय करायचं आहे? आणि लोकांमुळे आपला काय संसार व्हायचा होईल काय?
कदाचित तुमच्या पोटीला यावा, तुमच्या पोटी एक आंधळी मुलगी आणि बया पिसा मुलगा आहे म्हणून माझ्या पोटीवर एखादा सुंदर मुलगा जन्मास येता रायाव, माझे राया विचार करा, माझे राया विचार करा, माझे राया विचार करा, माझे राया विचार कराव. तुमच्या दोन मुलाची आहे आई रायाव, तरी त्यांचा करीते मी सांभाळ, न माझे रायाव राया राया, माझे राया करते सांभाळ हो धीर धीर.
तू रडते कशाला? पागल आहे काय?
माझे राया राया राया, माझे राया करते सांभाळ हो धीर गा धीर. माझे एकुंतीचे एक लाळाचे माझे लेक, माझे एकुंतीचे एक लाळाचे माझे लेक, राया राया राया, माझे राया करते सांभाळ.
कारभारने रडू नको. मी गर्भपात केला, चूक आहे माझी, परंतु माझ्या डोक्यामध्ये हा विचार नव्हता की हे मुलं माझे असेचे असे राहणार. मला खुशी नव्हती का? आणि म्हणून कारभारने हे दुःख आपल्या मनामध्ये आणू नको ग. कारण की माझी मुलगी आंधळी जरी असेल पण सख्खी मुलगी आपल्या आईवरती प्रेम करत नाही, एवढे तुझ्यावर प्रेम करते.
मी नाही मानत का, मी नाही मानत का म्हणते की माझे दोन मुलं असतील, सवतीचे असतील, पण मला आईसारखंच प्रेम मला देतात, मी त्यांना मुलीसारखं प्रेम देते, पण चुकते खोटे मी. एका गोष्टीसाठी वाटते मला की कदाचित मला नका मला न देता माझ्यातून चुका झाल्या तर मला दोष तर नाही देणार ना?
नाही नाही, आणि तू असे शुभ्र विचार आपल्या डोक्यामध्ये आणू नको. कारभार नाही, तू जर बदलली हा संसारच गेला. कारण की मुलगी आंधळी, मुलगा बैताळ आणि तू दुःखी राहशील तर मला सुख कुठून मिळेल?
कारण एका गोष्टीसाठी म्हणतात ना, जीवनाचे कष्ट त्या मुलाच्या साठी, अहो जीवनाचे कष्ट त्या मुलाच्या साठी, सारा जग विचारत असेल की तुझ्या सवतीचे मुलं असतील ना, तुझे नाही ग, तुझ्या पोटी एखादा बाळ असता तर. हो जीवनाचे कष्ट त्या मुलाच्या साठी, अहो म्हणतात मला हो सारे वांजोटी, म्हणतात मला हो सारे वांजोटी.
दया राजा, तू हा विचार करू नको माझे कारभारणे.
हो जीवनाचे कष्ट त्या मुलाच्या साठी, हो जीवनाचे कष्ट त्या मुलाच्या साठी, म्हणतात मला हो सारे वाजोटी, मला हो सारे वाजोटी. पूजा करण्या जाते मी, पूजा करण्या जाते मी, हो जाते मी, जाते मी, जाते मी, जीवनाचे कष्ट त्या मुलाच्या साठी, हो जीवनाचे कष्ट त्या मुलाच्या साठी, म्हणतात मला
बघ कारभारणे, असं मला दुःखी करशील तर मला जे करावंच आहे ते होणार नाही. आणि म्हणून हे दुःख तू आपल्या पोटात खपवून घे.
ठीक आहे, तुम्ही म्हणता तर मी कधीच आपल्या मनात अशी दुःख आणणार नाही.
आणि मला नागपूरला जायचे आहे, मी दोन शब्द मुलीसोबत बोलतो.
बोला, मी तुमची तयारी करून देते.
ठीक आहे, जा. काय करावं हो? मुलगी माझी आंधळी आहे. सतरा वर्ष झाला मी कधी माझ्या मुलीला माझे दुःख सांगितलंच नाही. काही असो, आपण बोललं नाही, माहीत होणार नाही. आवाज दिला पाहिजे. बाई गा बाई म्हटलं माझे बाई अंजू बाई ग बाई. आंधळी मुलगी आहे, आतमध्ये असेल, तिला आपण सहारा दिला. बेटा, अगं हे अंजू.